सगळ्यात महत्त्वाचं असं झालं की पुस्तकं मिळवणं खूप अवघड झालंय आणि मावा, गुटखा, तंबाखू आणि दारू मिळवणं खूप इझी झालंय. आता फॉर एक्झाम्पल माझ्याच गावचं उदाहरण घेतलं तर आता यमगे गाव माझं आहे, तर आमच्या मुरगुडमध्ये मावा इतक्या प्रमाणात इझिली अवेलेबल होऊ लागलाय की सातवी आठवीची मुलं मावा खाऊ लागले.
काय सांगता?
होय. सर्वात दुःखाचा क्षण तर मग असं होतं की ऍक्च्युली 2022 मध्ये मी ज्यावेळी दिल्लीला प्रिपरेशनला गेलो होतो आणि माझी प्रीची एक्झाम चालू होती आणि माझे क्लासेस पण चालू होते, त्यावेळी जानेवारी 2022 मध्ये माझी मावशी वारली आणि मला त्यावेळी पण येता आलं नाही. आणि एप्रिल 2022 मध्ये जे की माझ्या खूप क्लोज होते माझ्या वडिलांच्यापेक्षा पण खूप जास्त, की माझ्या आजोबांचं निधन झालं 26 एप्रिल 2022 मध्ये. आता 2 दिवसांनी त्यांचं हे आहे, म्हणून मग त्यावेळी पण मला जाता आलं नाही. मग तेच आहे की मग sacrifices makes you more stronger.
क्या बात आहे. जय हिंद, जय भारत. आज असा एक व्यक्ती आपल्या बरोबर आहे जो व्यक्ती पहिली दुसरीमध्ये असताना मेंढराच्या पाठीमागनं वडिलांच्या बरोबर जाणारा, शाळेला न जाणारा आणि लहान असताना कधीही कोणाला स्वप्नात सुद्धा नव्हतं की हा व्यक्ती अधिकारी बनेल, पण या व्यक्तीनं स्वप्न साकार करून दाखवलं, अधिकारी झाला आणि कोल्हापूर जिल्ह्याचं नव्हे महाराष्ट्राचं नाव भारतामध्ये गाजवण्याचं महान कार्य केलं. अशा महान व्यक्तीजवळ आलोय. त्या व्यक्तीचं नाव आहे बिरदेव डोने, जे मेंढपाळाचा व्यवसाय करतात, वडील रोजगार करतात आणि रोजगार करणाऱ्याचा मुलगा आज अधिकारी झालेला आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. सर नमस्कार.
धन्यवाद सर.
तुमचं थोडं बालपण थोडं सांगा प्लीज.
म्हणजे ऍक्च्युली सुरुवाती म्हणजे आई वडील वडिलांच्या आर्मीसाठी ट्राय करायचे, पण त्यांचं काही झालं नाही सिलेक्शन.
हा हा
आणि मग आई वडील दोघंही मग मेंढपाळाचा व्यवसाय करायसाठी मामांच्या सोबतच बेळगावला असायचे.
मामा.
आम्ही पहिली दुसरीला असून शाळा कमी आणि बकऱ्याला जास्त असायचो.
हा
पण मग चौथी पाचवीला थोडंसं स्कॉलरशिपला वगैरे माझं सिलेक्शन वगैरे झालं नाही, पण मग थोडं कमी मार्कात राहिलं.
हा
मग त्यावेळी शिंगे मॅडम वगैरे होते आम्हाला, मग त्यांनी मॅडम वगैरे सरांना वगैरे बोलवून घ्यायच्या की म्हणजे मुलगा जरा चांगला आहे शिक्षणात, तुम्ही जरा लक्ष द्यायला पाहिजे त्याच्याकडे. मग वडिलांनी सातवी आठवीला गेल्यावर डिसाईड असं केलं की आता बकरी बंद करूया आणि गावाकडे शिफ्ट होऊन जाऊया.
बरोबर. बर.
मग मग जी काही बकरी होती ती आमची 100 बकरी मामांच्यातच घातली आणि मग त्यानंतर पप्पा आई सगळे आम्ही गावाकडे झालो.
मग परिस्थिती जरा बेताची झाली असणार.
तर हा थोडा मग अर्निंग सोर्सेस बंद झाला ना, कारण बकऱ्यांकडून अर्निंग उत्पन्न येत होतं, मग ते बंद झालं अचानक.
हा हा
सो मग ते आठवी ते बारावीपर्यंत ते खूप 5-6 वर्षाचं ते खूप डिफिकल्ट फेज होता ऍक्च्युली. खूपच परिस्थिती हालाकीची झाली.
म्हणजे वडिलांनी रोजगार केला असं आईने रोजगार केला?
केला हा, आई आमची ऊस काढायला वगैरे जायची, वडील पण सेंटरिंगला वगैरे जायचे.
बर बर.
सो मग ही खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती.
आणि दोन मुलं सांभाळणे आणि बहीण.
हा, दोन मुलं सांभाळणे. बहीण होतं दीदीचं, पण दीदी 12वीमध्ये असताना थोडं लग्न झालं, त्या गोष्टीचं थोडं खंत वाटतंय. असं वाटतं की जरा मी मोठा असतो तर बहिणीला शिकवलं असतं, पण त्यावेळी एवढं पण काय समजत नव्हतं, काय नव्हतं.
मग तुम्ही एवढ्या छोट्या ग्रामीण भागातल्या एका गरीब एका मजुराचा मुलगा, तुम्हाला एवढी इथपर्यंत जाण्याचे स्वप्न कशी काय तुम्ही हे केलं सर, बघितलं सर स्वप्न?
स्वप्न म्हणजे असं की सातव्या आठवीला असताना असं वाटायचं की आमच्या मॅडम म्हणायचे की आमच्या मोठा वरचा अधिकारी हो, तर त्यावेळेस असं वाटायचं शिक्षण अधिकारी वगैरे व्हायला पाहिजे. पण 11-12वीला गेल्यानंतर असं वाटायचं की हा जरा शिक्षण अधिकारीपेक्षा उपजिल्हाधिकारी जरा चांगली पोस्ट असत्या.
हा
10वीचा रिझल्ट लागल्यानंतर ऍक्च्युली मी 3-4 पुस्तकं वाचायचे, म्हणजे अजिता वगैरे आम्हाला 3-4 पुस्तकं यायची, ते राजेश पाटलांची वगैरे, राजेंद्र भारुडांची वगैरे पुस्तकं वगैरे द्यायची वाचायला.
बर बर बर.
मग राजेंद्र भारुडांचं ऍक्च्युली पुस्तक वाचल्यानंतर मला असं वाटलं की इतक्या कठीण परिस्थितीतून, माझ्यापेक्षा कठीण परिस्थितीतून ते एवढं मोठं यश मिळू शकते, तर आपण त्यांच्यासारखं थोडंफार काहीतरी मिळवू शकतोय.
पण मग चांगलं म्हणा किंवा माझे चांगले प्रयत्न म्हणा, 12वीमध्ये सीईटीला चांगले मार्क आले आणि पुण्यातल्या सीईटीला 162 मार्क आले मला.
किती टक्के मार्क आले? मग टक्के पर्सेंटाईल?
पर्सेंटेज नसायचे आमच्या वेळी, डायरेक्ट मार्कच असायचे.
हा हा
सो मग महाराष्ट्रात एकदा एक म्हणजे टॉपच्या नामांकित कॉलेजमध्ये मला शासकीय गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं 2016मध्ये. 2018मध्ये ॲक्च्युली ना आमच्या कॉलेजचे 15-16 विद्यार्थ्यांचे फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन झालं UPSCच्या.
क्या बात आहे.
हां, सो मग सारखेच पोरांचं सिलेक्शन झालं आणि सत्कार समारंभात ती बोलवत होती ना की असं. मग असं वाटलं की माझ्यासारखे सिमिलरली सोशो इकॉनॉमिकली सिच्युएटेड मुलं आहेत की जे सक्सेस मिळवू शकतात, तर आपण पण त्यांच्यासोबत प्रिपरेशन करू शकतो. मग त्यामुळे मग ते ॲक्च्युली माझं ते UPSCचं म्हणजे UPSC करायचीच आहे. मग त्यावेळी ते ॲक्च्युली मला वाटायला लागलं की आपण पण करू शकतो आणि त्याचं थोडेसे कॉन्फिडन्स येऊ लागलं.
बरोबर. मग इंजिनिअरिंगच्या कोणत्या वर्षाला तुम्हाला युपीएससीच्या दिशेने वाटचाल केली तुम्ही?
ॲक्च्युली थर्ड इयरला असताना मी NCERT वगैरे वाचायला चालू केल्या थोडं, पण मग त्यावेळी इंग्लिश थोडंसं वीक होतं.
हा हा
मग थोडं सुरुवातीला इंग्लिशमधले शब्दांचे मिनिंग मराठीमध्ये लिहून घ्यायचं. मग थर्ड इयर झाल्यानंतर फोर्थ इयरला इंग्लिशमधले ते शब्दांचे मिनिंग इंग्लिशमध्येच लिहून घ्यायचं.
बर,
हे थोडं केलं. मग त्यानंतर मार्च एप्रिल 2021 पासून मग ॲक्च्युअली UPSCचा प्रवास चालू झाला.
बरोबर. आता मी तुम्हाला एक्झाम जी तुम्ही क्रॅक केली, ज्यावेळी इंटरव्ह्यूला गेला त्यावेळी तुम्हाला भीती वाटली नाही का माझा जन्म एका खेड्यात झालाय आणि मोठ्या माणसाच्या पुढे इंटरव्ह्यू द्यायचा आहे इथं?
ॲक्च्युली म्हणजे ॲक्च्युली एका महिन्यामध्येच माझा इंटरव्ह्यू शेड्यूल 20 डिसेंबरला आलं आणि 20 जानेवारीलाच माझा इंटरव्ह्यू होता. सो एका महिन्यामध्ये प्रिपरेशन करण्यात भीती तर खूपच वाटते. म्हणजे ॲक्च्युली कसं असतं की <laughs> पहिलाच UPSC interview आहे आणि ते थोडं युट्यूबवर व्हिडिओ वगैरे खूप व्हायरल झालेले असतात, मॉक इंटरव्ह्यू. सो मग तेच असते की द्यायला पाहिजे नाही द्यायला, म्हणजे खूप भीती वाटत असते की कसं होणार आहे आपलं, काय होणार आहे, कसं बोलायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे. पण मग पुण्याचे एक युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर होते, त्यांच्याकडे मी मॉक इंटरव्ह्यूच्या थोडं प्रॅक्टिसला गेलो होतो. मग त्या सरांनी मला ड्रेस कोणते घालायला पाहिजे, पॅन्ट कोणती वापरायला पाहिजे, बूट कोणते घालायला पाहिजे, केसांचं कटिंग केवढं करायला पाहिजे, शेविंग करायला पाहिजे का ट्रिम करायला पाहिजे. मग असं आपल्यासारख्या गावाकडच्या पोरांना कसे माहीत नसतं नाही गोष्टी.
माहित नव्हतं
मग या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगायचं काम त्या प्रवीण चव्हाण सरांनी केलं. मग ब्लेझर वगैरे पुण्याचा शिवून घेतला. मग कोल्हापुरातल्या विद्याप्रबोधिनी संस्थेने वगैरे मला मदत केली की म्हणजे स्कॉलरशिपला त्यांनी मेन्सच्या रिझल्टपासून इंटरव्ह्यूपर्यंत महिन्याला 10,000 आणि इंटरव्ह्यूच्या महिन्यात 25,000ची मदत केली त्या लोकांनी.
त्या लोकांनी.
सो मग ते खूप चांगलं होतं माझ्यासाठी. आणि त्यासोबतच मग 20 जानेवारीला ॲक्च्युली इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग असं होतं की UPSC आपल्याकडून ना डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेऊन द्या, मग तुमचे छंद वगैरे त्यात लिहायचे असतात. सो मग हे होतं की नॅचरल गोष्टी लिहिल्यामुळे मला क्वेश्चन पण त्याच्यावर विचारले गेले. सो मग एवढं ॲक्च्युली इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला असं वाटलं की हां ठीक आहे, म्हणजे पण असं वाटलं होतं की ॲक्च्युली अजून थोडं एक 5-10 मिनिटं चाललं असतं बरं झालं असतं, कारण बाकीच्या मुलांचं एक 25-30 मिनिटं चाललं आणि मला एक 18-19 मिनिटाचा हाकलून दिला. सो मला ते खूप वाईट वाटत होतं.
अरे बापरे. <laughs> मग बघा 18 मिनिटात हाकलून दिलेला माणूस भारतात 551 नंबर आलेला आहे. बरोबर आहे.
ते
दुसरी गोष्ट आता हे विचारायचं सर, आता जी मुलं आहेत त्यांची व्यसनाधीनता वाढलेली आहे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
सगळ्यात महत्वाचं असं झालं की पुस्तकं मिळवणं खूप अवघड झालंय आणि मावा, गुटखा, तंबाखू आणि दारू मिळवणं खूप इझी झालंय. आता फॉर एक्झाम्पल माझ्याच गावचं उदाहरण घेतलं असेल तर आता यमगे गाव माझं आहे, तर आमच्या मुरगुडमध्ये मावा इतक्या प्रमाणात इझिली अवेलेबल होऊ लागलाय की 7वी 8वीची मुलं मावा खाऊ लागलेत.
काय सांगता?
होय. आणि मग आता शिक्षकांनी करायचे काय? आता शिक्षकांनी असं ठरलं की शिक्षक मारू पण शकत नाही. म्हणजे आधी आता तुम्हाला किती मारलंय सांगा शिक्षकांनी?
मग हा भयानक मार खाल्लाय.
हा,
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा, पुण्यात तुम्ही राहिला त्यावेळी तिथं तर तुम्हाला सगळं व्यसन मिळत होती तुम्हाला, मग तुम्ही ते केलं नाही का पुण्यात राहून?
हा हा सगळ्यात महत्वाचं सर हेच असते की आयुष्याच्या जडणघडणीच्या काळामध्ये चांगले मित्र भेटले जे की व्यसनाधीन नव्हते. सो त्यांनी व्यसन केलं नाही म्हणून मला पण व्यसन लागलं नाही. समजा जर व्यसनाधीन मित्र भेटले असते तर मी पण व्यसनाधीन झालो असतो. सो मित्रांचं काय नाही, मित्रांचं महत्व खूप असतं आपल्या आयुष्यामध्ये.
मग मित्र हाच घडवू शकतो ना मुलगा.
100%, 100%.
हे फार मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्रातली सर्व जनतेनं, भारतानं ऐकायचं काय IPS अधिकारी सांगतोय, मित्र चॉईस फार महत्वाची आहे आणि हे शिक्षक सुद्धा सांगत असतात, हे मुलांना ऐकायला पाहिजे. तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही मला मावा आता तुम्ही म्हणताय शेजारच्या गावामध्ये माव्यावर मुलं जी 8वी 9वीची करतायत त्यांना कॅन्सर वगैरे होऊन त्याच्या शरीरावर काय परिणाम होण्याची शक्यता असते की?
100% परिणाम होत असतात. काही काही लोक तर तोंडात धरून रात्र झोपी जातात. मग शेवटी कसं आहे की फ्रस्ट्रेशन येऊन व्यसनाधीन जाणं हा काय उपाय नाही आहे. पण ते फ्रस्ट्रेशन काय येतंय, त्यावर उपाय काय करायला पाहिजे. अहो शिक्षक आता जिल्हा परिषद शाळेतले शिक्षक किती आत्मीयतेने शिकवत असते सांगा, की त्यांना असं तळमळ असते की गावाकडचं पोरगं शिकायला पाहिजे, चांगलं झालं पाहिजे.
हा.
मग अशा गावामध्ये चांगलं सांगणारी पोरं भरपूर असतात, अशी युथ असतात गावामध्ये की त्यांना असं वाटतं की चांगलं घडायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे. मग अशा लोकांच्याकडे जाऊन त्यांनी विचारलं तर सांगू शकते ना. समजा एखादा पोरगा आलं तुमच्याकडे विचारायला, तुम्ही सांगणार ना नक्की की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, मुलं जी आहेत एखाद्या छोट्या मुलाला एखाद्या शिक्षकांना मारलं, आई वडील पण विचारायला जातात, ते पोरं पण त्या शिक्षकाच्या अंगावर जातात, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय हो?
कसं आहे, शिक्षक एक जनरेशन घडवायचं काम करत असतोय. म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे, म्हणजे मला यावर काही कॉन्ट्रोवर्सी वगैरे अजिबात क्रिएट करायचं नाहीये.
हा.
आणि मी एका म्हणजे जरी सिलेक्शन झालं तर प्रशासनाच्या एकदा खालच्या स्तरावर जॉईन होईल, पण हे सगळं निर्णय क्षमता शासनाचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. पण मला वाटतं की थोडं लहानपणामध्ये शिस्त लावण्यासाठी, म्हणजे प्राथमिक शाळेपर्यंत शिस्त लावण्यासाठी मुलं खूप आगाऊ असतात आणि ऍक्च्युली लहान मुलांना शिकवणं खूप डिफिकल्ट टास्क असतो. समजा आई वडील थोडंफार हात उचलू शकतात तर शिक्षक हे दुसरे आई वडीलच असतात आपले. सो मला वाटतं की थोडंफार तर शिक्षकांना संधी द्यायला पाहिजे, कारण मुलं सुधारायची जबाबदारी शिक्षकांची असते.
तुम्ही कधी मार खाल्ला का शिक्षकांची?
अहो किती वेळा मार खाल्लाय बापरे.
मग आईला जाऊन सांगितलंय, वडिलांना जाऊन सांगितलंय,
पप्पा आमच्या येऊन शाळेत येऊन सांगितले अजून चोपायला, असं लागायचं.
असं सांगायचं का? मग अजून चोपा म्हणणारा व्यक्ती आज IPS झालेला आहे, फार मोठी गोष्ट आहे. मला का बोलायचं आहे म्हणजे सर, ऍक्च्युली मुलांमध्ये आता सहनशीलता कमी आहे सर. तुम्ही पहिला अटेम्प्ट फेल झाला तर तुम्हाला वाईट वाटलं नाही, UPSC सोडून घरला जावं असं वाटलं नाही?
सगळ्यात महत्वाचं तर माझी सिच्युएशन अशी होती की आता परत जायचा रस्ता पाहिजे की, समजा मागचे दोर कापून ठेवलं जायचं कसं, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
क्या बात आहे, क्या बात.
नाही मागे गेलं तर कुठला तर जॉब करायला पाहिजे, शिकलोय म्हणलं तर नोकरी करायलाच पाहिजे, कारण मग सांभाळणार कसं, उदरनिर्वाह घरचा कसं चालणार.
बरोबर
सो मग एक होतं की मागचे दोर कापून ठेवले होते, मागे जाण्याची काही संधी अवेलेबल नव्हती. सो यातच काहीतरी करायचं होतं, कारण यात 2-3 वर्ष घालवल्यानंतर दुसरीकडे जॉब करून मग तिथं पण स्ट्रगल आहेच की. मला सांगा इंडियामध्ये कोणता जॉब करायला स्ट्रगल नाहीये, तिथे जाऊन पण तुम्हाला 2-3 वर्ष जावंच लागणार ना स्टेबल व्हायला. त्यापेक्षा मग UPSC मध्ये अजून एक चांगला वर्ष अभ्यास करून चांगलं रँक मिळवलेलं चांगलं आहे ना, हे असं वाटत असायचं मला नेहमी.
बरोबर. मग घरची एवढी परिस्थिती बेताची असून तुमच्या वडिलांनी, तुमच्या भावाने, तुमच्या आईनी तुमच्या बरोबर सदैव राहिलेत.
हो नक्कीच.
UPSC म्हणजे आता मी दिल्लीमध्ये राहिलो किंवा पुण्यामध्ये राहिलो तर मासिक मला खर्च असायचा ना, महिन्याला 9-10 हजार रुपये लागायचे. सो दादा मला थोडे पैसे पाठवायचा. माझा खूप चांगला मित्र आहे बारामतीचा अक्षय सोळंकर आणि त्यांच्या मिसेस ऐश्वर्या धायगुडे, त्या दोघं पण मला महिन्याला पैसे पाठवायचे. म्हणजे अक्षय आणि वहिनी असं झालं की एकदम माझा दुसरा मोठा भाऊ असल्यासारखं, की म्हणजे मी जेवायला वगैरे समजा माझी मेन्स वगैरे झाले की ते माझ्यासोबत तिकडे राहायचे, ते सांगवीला, तिथून मी शिवाय इथं यायचे, सदाशिव पेठेत यायचे, मग माझ्यासोबत यायचे, आम्ही रात्री जेवायला वगैरे जायचो.
क्या बात है,
समजा मी कधी गेलो तर मग कपडे वगैरे धुतलेले नसायचे तर मग वहिनी कपडे वगैरे धुवायच्या, येताना डबा वगैरे करून द्यायच्या. म्हणजे असं कधीच मला जाणीव करून नाही दिली की मी एक असं म्हणजे एकदम सख्या दिल्यासारखी मला वागणूक दिली.
क्या बात है. ह्यांचे उपकार तुमच्या आयुष्यामध्ये आहेत का?
100%, 100%. कसं असतं ना, पडद्यामागचे कलाकार दिसत नसतात आपल्याला, फक्त पडद्यावरचा कलाकार दिसत असतोय. हे फक्त यश माझं नाही तर त्या पडद्यामागे कार्य करत असलेल्या सगळ्या लोकांचं यश आहे.
फार मोठी, कारण कृतज्ञता राखणारी माणसं या जगात फार कमी आहेत आणि हे फक्त ग्रामीण भागातलाच माणूस करू शकतो. तुम्हाला आता प्रश्न हा विचारायचा, जे न्यू जनरेशन आहे या जनरेशनने UPSC कडे वळायचं असेल तर त्यांनी पहिल्यापासून काय करावं साहेब?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की नाही, आता लोक शिक्षक म्हणजे पालकांना मला एक सांगायचं की त्यांना काय वाटतं की माझ्या विद्यार्थ्यांना 7वीपासून, 6वीपासून, 5वीपासून आणि 10वीपासून UPSC preparation करावी. त्या विद्यार्थ्यावर इतकं दडपण आणतात, इतकं दडपण आणतात की त्या शाळेचा अभ्यास राहिला बाजूला आणि बाकीचंच काय ते शिकवायला चालू करतात. सो मला एवढं म्हणणं आहे की 12वीपर्यंत विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण द्या. 10वी नंतर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना सायन्सला घाला, कारण सायन्स तुमचं इतकी म्हणजे विद्यार्थी जितकी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करते त्या कम्पॅरेटिव्हली आर्ट्स आणि कॉमर्समध्ये होत नाहीये. एम्प्लॉयमेंटच्या ऑपॉर्च्युनिटीज तिन्ही स्ट्रीम इक्वली प्रोव्हाइड करतं, पण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट मला असं वाटतं, वैयक्तिक माझं ओपिनियन, की सायन्स बेटर प्रकारे होऊ शकते. सो 12वी झाल्यानंतर करिअरचा निर्णय घ्यायला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय. त्याच्या आधी 12वीपर्यंत शिक्षण एका चांगल्या मेडिकल कॉलेजला किंवा चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला किंवा दिल्ली युनिव्हर्सिटी सारख्या चांगल्या ह्युमॅनिटीच्या सायन्सला किंवा JNU मध्ये चांगलं ऍडमिशन व्हावं, अशा एकदम सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला एक गोष्ट अभिमानाने सांगायची आहे की ते आपल्या इकडे जे वेड आहे की इंजिनिअरिंग मेडिकल करायचं, नॉर्थ इंडियामध्ये ना DU मध्ये ऍडमिशन घेणं ह्युमॅनिटीजसाठी किंवा स्टीफन्सला वगैरे ऍडमिशन घेणं, लॉला वगैरे ऍडमिशन घेणं खूप अभिमानाची गोष्ट आहे. ऍडमिशन मिळत नाही तिथे ह्युमॅनिटीजला.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि इंजिनिअरिंगकडे आपली लोक पळायला लागले.
पळायला लागले.
मुलांमध्ये आता जे डिप्रेशन आलंय का नाही सर, डिप्रेशन प्रमाणात आहे, जरा मुलं अपयशी झाली की लगेच चिडतात, डिप्रेशन मध्ये जातात, ह्यासाठी मुलांनी काय वाचायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कुणाचा आदर्श घ्यायला पाहिजे?
सगळं हेच आहे की सर, एक्सटर्नल मोटिवेशन काही चिरकाल टिकणारं नसते. जे मुलांना आता UPSC वगैरे करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी म्हणजे असं वाटलं पाहिजे की काय करायचं हे त्यांना माहीत असायला पाहिजे, कोणती पुस्तकं वाचायला पाहिजे याची कल्पना असायला पाहिजे. आणि UPSC किंवा MPSC करायचं असेल तर त्यांचं एक्झाम पॅटर्न म्हणजे UPSC question कसं विचारते याची कल्पना असायला पाहिजे. पूर्वपरीक्षेची डिमांड वेगळी आहे, मुख्य परीक्षेची डिमांड वेगळी आहे, मुलाखतीची पण डिमांड वेगळी आहे. सो प्रत्येक डिमांड मीट करायला पाहिजे सर, समजा ती स्टेज क्वालिफाय करायची असेल तर, असं मला वाटतं.
बरोबर. आता तुम्हाला हा प्रश्न विचारतो, तुमच्या आयुष्यातला सर्वात दुःखाचा क्षण कोणता हो?
सर्वात दुःखाचा क्षण तर मग असं होतं की ॲक्च्युली 2022मध्ये मी ज्यावेळी दिल्लीला प्रिपरेशनला गेलो होतो आणि माझी प्रीची एक्झाम चालू होती आणि माझे क्लासेस पण चालू होते, त्यावेळी जानेवारी 2022मध्ये माझी मावशी वारली आणि मला त्यावेळी पण येता आलं नाही. आणि एप्रिल दोन हजार 22मध्ये जे की माझ्या खूप क्लोज होते माझ्या वडिलांच्यापेक्षा पण खूप जास्त, की माझ्या आजोबांचं निधन झालं 26 एप्रिल 2022मध्ये. आता 2 दिवसांनी त्यांचं हे आहे, म्हणून मग त्यावेळी पण मला जाता आलं नाही. मग तेच आहे की मग sacrifices makes you more stronger.
क्या बात आहे. सर्वात आनंदाचा क्षण कोणता तुमच्या लाईफ मधला?
आनंदाचा क्षण दादा भरती झालेला हा आनंदाचा क्षण होता ऍक्च्युली.
ओके. आज मेंढरा पाठी म्हणणारा, सर्वांच्या शेतामध्ये जाणारा एका शेतकऱ्याचा मुलगा IPS झालेला आहे, एका धनगराचा मुलगा IPS झालेला आहे. तर जर धनगराचा मुलगा एकदम गरीब परिस्थितीतून IPS होऊ शकतो, तर महाराष्ट्रातले बरेच मुलं किंवा विद्यार्थी हे हायर पोझिशनला जाऊ शकतात. याची दक्षता सर्वांनी घेणं आणि ह्यांच्यापासून ऊर्जा घेणं हे गरजेचं आहे. एवढंच मी बोलतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
जय.